The news line, अचूक वेधक.
कराड येथील लिंगायत समाजातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि चित्रपट, नाट्य, टेलिव्हिजन क्षेत्रातील बहुमुखी कलाकार राजाराम पांडुरंग काळे, वय वर्ष शहात्तर, यांची लोकराजा राजर्षी शाहू गौरव राज्य पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी निवड करण्यात आली आहे. समाजहिताच्या उपक्रमातील त्यांचे योगदान व कलाक्षेत्रातील भरीव कामगिरी लक्षात घेऊन हा सन्मान जाहीर करण्यात आला आहे. तसेच मोहनराव पाटील यांना त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन लोकराजा राजर्षी शाहू गौरव राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार प्रदान समारंभ येत्या रविवारी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथील मुख्य सभागृहात मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर लिंगायत समाजातील बांधवांनी आज त्यांचा लिंगायत मठ येथे छोट्याखानी सत्कार केला. यावेळी लिंगायत समाजाचे दत्तात्रय तारेकर, राजेंद्र भादुले, सुहास भुंजे, चंद्रशेखर नकाते आदींची उपस्थिती होती.
लिंगायत समाजातील एक हुनवरीत व्यक्तिमत्व, तरुणाला लागेल असे आमचे व्यक्तिमत्व राजाराम पांडुरंग काळे यांना लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोल्हापूरला कार्यक्रम आहे. रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता. कार्यक्रम स्थळ आहे मुख्य सभागृह, शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर. आमच्या लिंगायत समाजातील आमचे व्यक्तिमत्व सगळ्या समाजकारणात, राजकारणात सगळीकडे असतात. आमच्या समाजात प्रत्येक गोष्टीला ते ह हरिहराने भाग घेतात असतात. शाहू महाराजांच्या वेशात ते दरवेळेला असतात आणि तसेच त्यांनी चित्रपट, कला, सिरियल ह्याचे आणि प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं आपला ठसा उमटवलेला आहे. असे आमचे सहकारी यांना, राजाराम काळे यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे दुसरे सहकारी मोहनराव शंकरराव पाटील, मुक्काम पोस्ट गोगाव, पण हल्ली कराडात असतात. त्यांनी चौतीस वर्ष पाटबंधारे खात्यात सर्व्हिस केलेली आहे आणि ते पण तरुणांना लागले असे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आज जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झालं आपल्या कराडच्या कृष्णा घाटावर हास्य क्लबमध्ये असते. आमची रोज गाठ पडते आणि हास्य क्लबमध्ये त्यांनी असं सगळ्यांना हसून खिदळून सगळं तरुणांना लागलं असे त्यांच्यामुळं असे अनेक जण त्यात हास्य क्लबला जॉईन झाले. त्यांचे मित्र सहकारी असे मित्र झाले. अशी दोन तीन जण सिरियस होती तर त्यांनी सांगितलं, इथं या आमच्या हास्य क्लबमध्ये जॉईन व्हा तुम्ही, तुम्हाला एकदम फरक पडेल. बिन औषध गोळ्या तर टेन्शन घेऊन आम्ही रोज घाटावर फेरा असतो, आम्ही पण त्यांना रोज बघतो. असे आमचे व्यक्तिमत्व मो मोहनराव शंकरराव पाटील आता राहते रुक्मिणी इस्टेटमध्ये, तर यांचा बी गौरव आहे. यांनाही पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शरणार्थ लिंगायत समाजातील एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचा उल्लेख करावा लागेल असे राजाराम पांडुरंग काळे हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांना बघितले की शाहू महाराजांची आठवण होते.
आणि शाहू महाराजांचं तंतोतंत एक चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं उभं राहतं असे हे राजाराम पांडुरंग काळे. वास्तविक ते सरकारी नोकर होते पाटबंधारे खात्यात, पण सरकारी खात्यामध्ये काम करत असताना सुद्धा एक नाटक नाटकात काम करण्याची कला त्यांनी जोपासली. इतकंच नाही तर नाटकामध्ये कामं केली आणि शाहू महाराजांचं व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं केलं. असे हे आमच्या लिंगायत समाजाचे एक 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 सुंदर असं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि लिंगायत समाजाचं एक त्यांनी नाव आपल्या जगभर केलेलं आहे की शाहू महाराज म्हणजे कोण तर राजाराम काळे. इतकं त्यांचं रूप आणि कसं आहे, परमेश्वराचे एक त्यांना वरदान लाभलेलं आहे. आणि राजर्षी शाहू महाराज हे असे व्यक्तिमत्व होतं की जे त्यांनी संपूर्ण समाजाला त्याची दिशा दिली.
मी राजाराम पांडुरंग काळे, मी पाटबंधारे खात्यात रिटायर झालेलो आहे आणि तेहतीस वर्षे सर्व्हिस झाल्यानंतर मी नाटकामध्ये, पिक्चरमध्ये, सिरियलमध्ये कामाची आवड असल्यामुळं मी भरपूर सिरियलमध्ये काम केलेलं आहे. आपले माननीय खासदारसाहेब राजर्षी शाहू महाराज यांनीसुद्धा माझा परवा सत्कार केलेला आहे. तसंच आज मी कुठल्याही ब स सरकारी रॅलीमध्ये शि मी शाहू महाराजचा रोल करतो आणि महाराजावरती पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं बो बो बोलतो मी. आणि सामाजिक कार्याची मला आवड असल्यामुळे झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम मी लाभवतो राबवतो. तसेच आत्ता आपल्या कराडमध्ये जवळ एकशे दहा प्रयोग झाल्या, त्यामध्ये मी चांगल्या प्रकारे काम केल्याने सामाजिक क्षेत्राची आवड असल्यामुळं मी सर्व प्रकारचे सामाजिक काम करत असतो. आणि हा जो मला कामाची दखल घेऊन मला राजर्षी शाहू महाराज हा पुरस्कार शाहू महाराजांच्या शाहू कला मंदिरमध्ये मला कोल्हापुरात मिळत आहे.
सामाजिक.
याच्यापेक्षा मला मोठं भाग्य कुठलं वाटत नाही.
नमस्कार, मी मोहनराव शंकरराव पाटील, गोगावसारख्या खेडेगावातून येऊन एकोणीसशे ब्याऐंशी साली बी सिव्हिल झालो आणि पाटबंधारे खात्यामध्ये चौतीस वर्षाची सेवा केली. या सेवा करत असतानाच प्रीतिसंगम हास्य परिवाराच्या माध्यमातून असंख्य लोकांना हास्य परिवारात आणले आणि त्यांच्या जीवनात आरोग्यदायी जीवन, आनंद आणि इतर अनेक लाभ मिळवून दिले. त्याचबरोबर सामाजिक कार्य म्हणजे वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमधील लहान मुलांना कप श शैक्षणिक साहित्य आणि ड्रेस वाटप करत असतो आम्ही. त्यामध्येही माझा मोठा योगदान आहे. हास्य परिवाराच्या माध्यमातून अनेक लोकांना पहाटे पाच ते सहा, साडेसहा या वेळेत फोन करून त्यांना उद्युक्त केलं आणि त्याचा परिणाम संख्या वाढण्यावर खूप झाला आणि अनेक लोकांना आरोग्य चांगलं लाभलं. धन्यवाद.
The news line, अचूक वेधक.